ला करा आणी बेल ला क्लिक करा बेल आणि क्लिक मान्यवरांचा सत्कार फुले शाहू आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ता म्हणून समाजकार्यात योगदान देताना लोकराजा राजेशी शाहू महाराजांनी स्थापन केलेल्या कोल्हापुरातील मिस क्लार्क वसतीगृह संस्थेत सन्मान झाल्याने मला आनंद झाला आहे शाहू राजेंनी दूरदृष्टीतून निर्माण केलेल्या या वसतीगृहामुळे अनेक विद्यार्थ्यांचे भवितव्य घडलं असून मागासवर्गीय गोरगरीब व वंचित घटकासाठी सुरू झालेलं हे वसतिगृह भावी पिढीच्या गुणवत्तेचे संस्कार केंद्र ठरलं आहे असं मत शिरोचे सामाजिक कार्यकर्ते व सिने अभिनेते डॉक्टर दगडू माणे यांनी व्यक्त केले कोल्हापूर येथे राजर्षी शाहू महाराज यांनी स्थापन केलेल्या शाहू जनता शिक्षण संस्था मिस क्लार्क शाहू जयंती साजरी करण्यात आली यावेळी चेअरमन प्राध्यापक सतीश या माने यांच्या हस्ते यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर दगडू माने शिरोळ व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल राजेंद्र घाडगे मिंचे यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला यावेळी राज्य शासन समाजभूषण पुरस्कार प्राप्त डॉक्टर दगडू माने बोलत होते अध्यक्ष भाषणात चेअरमन प्राध्यापक सतीश माने म्हणाले मिस क्लार्क वसतीगृह संस्थेने भावी पिढीचे हित लक्षात घेऊन काम सुरू ठेवलं आहे अशा कामाला समाजाचीही पाठबळ मिळत असून समाजासाठी निस्पृह भावनेने सामाजिक बांधिलकी जोपासून बहुमूल्य योगदान दिल्याबद्दल राज्य शासनाच्या समाजभूषण पुरस्कारांचे कौतुक केलं यावेळी मिस क्लार्क वसतिगृह संस्थेने सत्कार केल्याबद्दल समाजभूषण कांबळे सचिव दीपक कांबळे संचालक राजेश माने अधीक्षक रोहित विनेकर माजी अधीक्षक सुधाकर विनेकर माजी शासकीय अभियंता पांडे दलित मित्र बी बी जाधव गुरुजी सामाजिक कार्यकर्ते सचिन कमलाकर रामभाऊ भाऊ लामदाडे यांच्या सह मान्यवर उपस्थित होते महानकर महेश पवार शिरोळ क्लार्क पदाधिकारी आणि ज्यांच्या कार्यातून आदरणीय माने साहेबांच्या माध्यमातून जोडले गेलेले सर्व सरकारी विद्यार्थी वस्तीग्रह कोल्हापूर या संस्थेमध्ये येत असताना मला माझे सहकारी मित्र मींचे सर म्हणाले की आपल्याला एवढा मोठा पुरस्कार मिळाला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं समाज भूषण पुरस्कार मिळाला आहे पण कोल्हापुरात एक अशी संस्था आहे की सामाजिक बांधिलकी स्वीकारते लोकहिताच्या चळवळीसाठी योगदान देते गरीब वंचित निराधार उपेक्षित घटकासाठी काही ते वेगळं करू इच्छिते अशा संस्थेच्या प्रांगणामध्ये आज शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपला सत्कार केला मला अभिमान वाटला की तसं बघायला गेलो तर आम्ही पत्रकार सामाजिक कार्यकर्ता चित्रपट नाटक शॉर्ट फिल्म वेगवेगळ्या माध्यमातून मी समाजकार्यात असताना मला आनंद वाटला की या वस्तिगृहामध्ये आपला मान सन्मान देण्याचं काम या ठिकाणी आहे आदरणीय चेअरमन साहेब असतील मी बरीच मान्यवर नवीन आहे मी पहिल्यांदा आलो पण निश्चितपणानं सांगतो या पुढच्या काळात सुद्धा या संस्थेला या आपलं जे काही काम चालू आहे सामाजिक कार्याचं काम चालू आहे खऱ्या अर्थानं शिक्षणाच्या प्रवाहात विद्यार्थी आले पाहिजे शाळाबाई शिक्षणाच्या प्रवाह शाळाबाई विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं त्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकराजा शाहू महाराजांची भूमिका घेऊन आपण निघाला आपल्या या चळवळीला मी निश्चितपणानं शुभेच्छा देतो पण लागेल तिथं सांगा पण तिथं प्रसिद्धी असू द्या त्याचं तण मन धन असू द्या या माध्यमातून मी तुमच्याशी आज परिवार म्हणून जोडला जाणार आहे असा शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपल्या कार्याला या संस्थेला सुभेच्छेतून थांबतो जय जय महात जय भेट